हा, तर साहेब विषय असा होता की प्रभारी अभियंत्याच्या केबिनमध्ये बाहेरून पोरं बोलवली गेली आहेत आणि त्यांना सरकारी दस्तावेजांना हात लावायला कसं काय दिले गेले हे मला आतापर्यंत समजलं नाही.
बरं, मी चौकशी करेन.
साहेब चौकशी ना आता तिकडे बाजूला चालू आहे.
तू बघ, माझ्या परवानगीवर नाही नाही हे तुझं पण त्याच्या अगोदरचं बोल, तुमचं दर्शन बिर्शन ह्या गोष्टी बोलून घ्या अगोदर.
साहेब तुम्ही सांगितलं रेकॉर्डिंग ऑन करा. नाही नाही तुम्ही सांगितलं रेकॉर्डिंग ऑन करा. ऐका ना साहेब, रेकॉर्डिंग तुम्ही सांगितले ऑन करायला.
तू ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांशी बोलतोस ना, तू ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांशी बोलतोस ना, इथं इथं त्याचे पुरावे आहेत.
माझ्यावरती उद्या तुम्ही खोटे गुन्हे दाखल केले मग माझ्यावरती उद्या तुम्ही खोटे गुन्हे दाखल केले मग माझ्याकडे पण पुरावा आहे ना, माझ्याकडे पण पुरावा आहे ना.
तू ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांशी बोलतोस ना, ते जरा जरा भाषा जरा व्यवस्थित वापरत जा.
करा ना, तुम्ही गुन्हा दाखल करायचा करा ना, तुम्ही गुन्हा दाखल तुम्ही गुन्हा दाखल करा ना साहेब, मी बोलतो तुम्हाला गुन्हा दाखल करा ना साहेब.
हा, तू भाषा जरा व्यवस्थित वापरत जा.
मला आधी तुम्ही सांगा, ऐका ना ऐका ना, ही केबिन ही केबिन आमच्या प्रभारी अभियंता प्रभारी सहाय्यक आयुक्तांची केबिन आहे.
कसंही केबिन मध्ये शिरायचं आणि कशाही पद्धतीनं भाषा वापरायची बरोबर नाही त्याच्यामध्ये. हा, असं असं घुसायचं असतं का कधी? हा हा ही पद्धत नाही, लक्षात घ्या.
ऐका ना, प्रभारी सहाय्यक आयुक्तांची केबिन आहे, प्रभारी सहाय्यक आयुक्तांची केबिन आहे.
ए, याच्यावर गुन्हा दाखल करायचे.
कोणाला करा गुन्हा दाखल माझ्याकडे बघा.
चला. हा, आणि भाषा कुठली?
मी कुठल्याही सरकारी कामात अडथळा आणलेला नाहीये.
दर्शन द्या, हे द्या, ही कुठली भाषा?
गुन्हा दाखल साहेब तुमच्याकडे काय पुरावा?
अरे काय पेंढारी, जरा जरा मर्यादेत वागावं कधी पण, लक्षात घ्या.
साहेब मी काय बोललो साहेब, तुमच्याशी मी प्रेमाने बोललोय, तिकडे सरकारी कामात अडथळा मी आणलेला नाहीये.
हा, मी साक्षीला माझी माणसं आहेत, वेळ लागत नाही.
ठीक आहे ना, मला रेकॉर्डिंग दाखवा साहेब.
हा, नाही नाही साक्षीला माझी माणसं आहेत.
उद्या तुमच्या विरुद्ध काही बोलतील नाही ना साहेब.
तू काय बोलतोस काही नाही, ठीक आहे.
मला मी काय बोललो साहेब, मी तुम्हाला प्रेमाने सांगतोय, ऐका ना, तिकडे ऐका ना साहेब, मी मी काय बोललो साहेब, आता चालू आहे ना पण
पेंढारी, जे काय असेल तुम्हाला लेखी दे, मी चौकशी करेन. पेंढारी चौकशी करेन, मला लेखी दे, मी बघेन त्याच्यामध्ये.
मग साहेब हे तुम्ही पहिलेच बोलायचं ना लेखी ते रेकॉर्डिंग चालू करणं हे सगळ्या धमक्या सर आम्ही आम्ही गेलो सगळ्या धमक्यातनं.
हा, लेखी दे. पण ही भाषा नव्हे. आधी धमक्या तू देतो.
तुमच्या अधिकाऱ्यांकडनं ना, ऐका ना साहेब, तुमच्या अधिकाऱ्यांकडनं तुमच्या अधिकाऱ्यांकडनं या धमक्या मी गेल्या निघून माझ्याकडनं.
अधिकाऱ्यांशी भाषा व्यवस्थित वापरत जा. दर्शन बिर्शन असली भाषा वापरायची नाही. आम्ही गोड बोलतो याचा अर्थ आम्ही आम्ही काय आम्ही ऐकून घ्या, आम्ही आम्ही गोड बोलतो याचा अर्थ असा नाही की आम्ही कुठं हे आहेत.
आले तुम्ही तीनशे त्रेपन्न दाखल केला, मला फरक पडत नाही. आम्ही सुद्धा काय तुमच्याशी गोड बोलतोय, आम्ही अधिकाऱ्यांचा एक रिस्पेक्ट ठेवतोय, आम्ही अधिकाऱ्यांचा रिस्पेक्ट ठेवतोय.
काय काय गोड बोलतो? काय भाषा आहे त्याच्यामध्ये? हा, भाषा कशी? काय तुमचं दर्शन होत नाही, तुम्ही दर्शन द्या, ही भाषा झाली का त्याच्यामध्ये?
हो साहेब, आम्ही तुमच्याशी कसं ऐकून घ्या, आम्ही तुमच्याशी प्रेमाने बोलतोय ना, आम्ही तुमच्याशी प्रेमाने बोलतोय ना, विषय संपला.
आता बंद करा, बंद झालं. आणि काय तक्रार असेल ना लेखी द्या, मी बघू. हे घेऊन जा रे, घेऊन जा, घेऊन जा
सोबत काय
नाही माझ्या असं थोडी आहे,
त्याच्यामध्ये, घेऊन जा त्याच्यामध्ये. हे कोण आहे रे ऑफिसमध्ये बोलवले
सर
कोणी नाही आला ऑफिसमध्ये साहेब.
हे बोलव त्याच्यामध्ये, वनमाळीला बोलव, त्याचं केबिन आहे ना, बोलून घ्या त्याच्यामध्ये.
बोलून घ्या, बोलून घ्या, बोलून घ्या.
बसून पण नाही दिलं तू.
नाही, गुन्हा दाखल करायचा त्याच्यावर.
करा ना, मी कुठलाही कुठलाही प्रकार मी केलेला नाहीये.
चला, हे वनमाळीला बोलून घे रे, बोलून घे. काय काय मी पुरावे देतो नाही तर मी पुरावे देतो.
माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे साहेब, ऐका ना, माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
भाषा तुझी व्यवस्थित असावी लागते ना.
मी तुम्हाला फक्त तक्रार केली की आज शनिवारच्या दिवशी पण शनिवारच्या दिवशी पण इकडे चालू आहे, त्याबद्दल मी तुमच्याकडे तक्रार केली.
तू बघ काय समाजसेवक आहे मला चांगलं माहिती आहे. बंद करा त्याच्यामध्ये बंद. हा? ही ही अशी भाषा नव्हे. मी तक्रारीला नाही म्हणलेलो नाही.
भाषा चुकीची वापरलीच नाही साहेब. ऐका ना साहेब, मी भाषा चुकीची वापरली नाही.
काय मी तक्रारीला तक्रार आहे माझं ऐकून घेशील का?
मी तुम्हाला सरकारी कामात अडथळा आणणार नाहीये.
मी तक्रार ऐकून घ्यायला नाही म्हणलेलं नाही.
मी सरकारी कामात अडथळा आणलेला नाहीये
तू रेकॉर्डिंगच्या नावाखाली काही बोलू नको, चालणार नाही, लक्षात घे.
साहेब. तुम्ही रेकॉर्डिंग करायला सांगितलं.
बंद करा त्याच्यामध्ये. चल,
बघितलं साहेब कशा प्रकारे घाबरले, माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल करायला बघतात आहे. मला याच्याने काही फरक पडत नाही. कशा प्रकारे मला अडकवायचा प्रयत्न केला त्यामुळे तुम्ही बघितलं असाल. संपूर्णपणे रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. मी कुठल्याही कामाचा अडथळा आणलेला नाहीये. शनिवारच्या दिवशी बाहेरून पोरं बोलवले जातात, सरकारी दस्तावेज हाताळले जातात. याची कंप्लेंट मी अतिरिक्त आयुक्त म्हणून संजय हेरवाडे यांच्याकडे करायला गेलेलो. पर हे संजय हेरवाडे आज केबिनमध्ये प्रभारी प्रभारी अभियंता सहाय्यक आयुक्तांच्या केबिनमध्ये आलेले, परंतु त्यांच्या त्यांच्याकडे तक्रार करायला गेलो ते होता रेकॉर्डिंग कर रेकॉर्डिंग कर.
रेकॉर्डिंग कर, करा ना, रेकॉर्डिंग कर ना, हा रेकॉर्डिंग कर ना त्याचं.
मी कुठलीही गोष्ट चुकीची त्यांना बोलू नाही, तक्रार केली तर त्याच्याबद्दल त्यांना चुकीचं वाटलंय.